नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी बांबोरी, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड, आवक पंधराशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नवापूर, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहता, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर त्यानंतर देवनी, आवक सात क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार बावीस रुपये. मुरुम तूर गज्जर, आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे एकाहत्तर रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक आहे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर लातूर, आवक सत्तावीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे तेहतीस रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जालना, आवक आहे चौऱ्या चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला तूर लाल, आवक आहे पंधराशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर अमरावती आवक पाच हजार क्विंटलच्या वर, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती धुळे तूर लाल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे यवतमाळ. तूर लाल आवक एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक बेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, कमीत कमी दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर चोपडा जळगाव आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक सत्तावीसशे त्रेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पाच रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार रुपये. त्यानंतर वाशिम तूर लाल आवक आहे अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पाचोरा तूर लाल आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर तूर लाल आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे ऐंशी रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव निघत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.